एमआयडीसी वाळूज पोलिसांची प्रतिबंधित गुटक्यावर मोठी कारवाई चौऱ्याण्णव लाखाचा मुद्देमाल जप्त एम आय डी सी पोलिसांना पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक केली जाणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती या माहितीवरून वाळूज पोलिसांनी आज पहाटे बाजीराव मस्तानी नावाच्या प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली आहे यामध्ये बत्तीस लाखांच्या गुटख्यासहित दोन वाहने जप्त करण्यात आली आहे एकूण चौऱ्याण्णव लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे या कारवाईत तीन आरोपी ताब्यात घेतले असून पुढील तपास एम आय डी सी पोलीस करत आहे बेकायदेशीर प्रतिबंधित अशी सुगंधित तंबाखू आमच्या पोलिसांच्या हद्दीत रोडने जाणार आहे अशी माहिती आम्हाला प्राप्त झाली सदर माहिती मान्य पोलीस उपायुक्त बगाटेसाहेब यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी आम्हाला ते वर्कआउट करायला लावले आणि त्यानुसार ही आम्ही कारवाई केली जवळपास बहात्तर लाखाचा गुटखा बाजीराव मस्तानी या नावाचा तो जप्त केलेला आहे आणि त्यात ट्रक आणि एक कार जवळपास चौऱ्याण्णव लाखा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सध्या तपास चालू आहे तीन आरोपी त्यात अटक केलेले आहेत पुढचा तपास चालू आहे okay, ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज छत्रपती संभाजीनगर